येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Solapur महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं वऱ्हाड निघालं मुंबईला.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरानं कित्येक दशकानंतर एकाच दिवशी 133 मिलीमीटर पाऊस पडल्याचा अनुभव घेतला. यामुळे अनेकांच्या घरादारात पाणी आलं. ओढे तसंच नाले तुडुंब भरून वाहू लागले. अनेक भागातील जनजीवन विस्कळीत झालं. सोलापूर महापालिकेला या आपत्तीशी कसा सामना करावा हे कळलंच नाही. त्यामुळे समुद्राच्या लाटा असोत की अतिवृष्टी यांसारखं संकट असो, यावरती खंबीरपणे मात करणाऱ्या मुंबई महापालिकेचा कारभार नेमका चालतो तरी कसा, याचा अभ्यास करण्यासाठी उद्या सोलापूर महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं पथक मुंबई महापालिकेत जाणार आहे. महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता तपन डंके, विजय सातपुते, रस्ते विभागाचे सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, ड्रेनेज विभागाचे रामचंद्र पेंटर, विभागीय अधिकारी सलीम बक्षी, मनोज जाधव, संजय पाटील, निखिल पवार, शेफाली दिलपाक, निलेश कुंभार, किरण पाटोळकर, गोकुळ चितारी, चंद्रकांत गुंडे असे सुमारे डझनभर अधिकारी उद्या मुंबई महापालिकेच्या दौऱ्यावर निघतायत. स्मार्ट सिटीच्या नावाखाली अनेक महापौर तसंच पदाधिकारी अधिकाऱ्यांनी तेल अवीव यासारख्या अनेक देशांचे दौरे केले. दौरा संपून आल्यानंतर अमुक करू तमुक करू अशा आणाभाका त्यांनी केल्या. केरळ राज्य एवढं बजेट असलेल्या मुंबई महापालिकेचा कारभार पाहण्यासाठी उद्या ड वर्ग दर्जा असलेल्या सोलापूर महापालिकेतील अधिकारी या महापालिकेस भेट देण्यासाठी जात आहेत. त्यांच्या अभ्यासातून सोलापूर शहरात चांगले बदल होतील अशीच तुर्तास आपण अपेक्षा करूया. खासगीकरणाच्या विरोधात वीज कर्मचाऱ्यांचा संप सुरू. सोलापुरात देखील मोठा प्रतिसाद. MSCBच्या कार्यालयासमोर करण्यात आला आंदोलन.
कौन लड़ेगा? अरे कौन जीतेगा? हम जीतेंगे.
पूर परिस्थितीमुळे अक्कलकोट तालुक्यातील बोरगाव ते घोळसगाव, किरनळी ते घोळसगाव, सापळे ते बादोले आणि बोरगाव ते वागदरी या रस्त्यांचं काम केल्यामुळे यावरून वाहतूक झाली सुरू. पालकमंत्री जयकुमार गोरे उद्या सोलापूर दौऱ्यावर. सकाळी 10 वाजता पत्रकार परिषद घेऊन सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त आणि अतिवृष्टीनं बाधित झालेल्या शेतकऱ्यांसंदर्भात काय बोलणार याकडे लक्ष. सोलापूर जिल्ह्यातील 11 ग्रामपंचायत समितीमधील सभापती पदाची जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली उद्या दुपारी 1 वाजता सोलापुरातील नियोजन भवनात काढली जाणार आरक्षण सोडत. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल विभागाच्या माध्यमातून पूरग्रस्त भागातील शाळकरी मुलांसाठी 400 शैक्षणिक साहित्य किट अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांच्याकडे करण्यात आले सुपूर्द.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क 77843 800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
सोलापूरच्या प्रिसिजन कॅमशाफ्ट या कंपनीनं CSR निधीच्या माध्यमातून विडी कामगार महिलांना पर्यायी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी उभारलेल्या मुक्ती प्रकल्प आणि कम्युनिटी अँड इकॉनॉमिक्स डेव्हलपमेंट या दोन प्रकल्पांना राष्ट्रीय पुरस्कार प्रदान. गुंतवणूकदार मोतीलाल ओसवाल, अभिनेते सोनू सूद यांच्या हस्ते दिलेले पुरस्कार प्रिसिजनचे जनसंपर्क अधिकारी माधव देशपांडे यांनी स्वीकारले. रोटरी क्लब ऑफ Solapur आणि scientific sales and services Latur यांच्या सहयोगानं सोलापुरातील कुंभारी रोड इथं असलेल्या साईबाबा शाळेत उभारण्यात आली अत्याधुनिक सायन्स लॅबोरेटरी. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या Solapur कार्यालयानं 28 वाहनांसह 90 लाख रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. देशी विदेशी मद्य तसंच हातभट्टी दारू विक्रेत्याविरुद्ध केली कारवाई. अभिजात Marathi भाषा सप्ताहाचा दयानंद कॉलेजमध्ये समारोप. उपजिल्हाधिकारी अंजली मरोड म्हणाले, दैनंदिन जीवनात Marathi भाषेचा आग्रह धरावा. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हल्ल्याचा सोलापुरात समविचार सभाने केला निषेध.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
सोलापूरच्या समर्थ बँकेनंतर साताऱ्याची जिजामाता महिला सहकारी बँक आरबीआयच्या कचाट्यात, परवाना रद्द, बँकेच्या आवारात ठेवीदारांची गर्दी. उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांच्या हाती धत्तुरा दिला. मुख्यमंत्री असताना त्यांनी घोषित केलेली मदत कागदावरच राहिली, भाजपचा घणाघात. गृहराज्यमंत्र्यांनी राज्यात थैमान घातलं. अनिल परबांकडून योगेश कदमांच्या राजीनाम्याची मागणी, मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. फक्त 10 दिवसांचं अधिवेशन, शेतकऱ्यांवर अन्याय. 3 आठवड्यांचं अधिवेशन घ्यावं, शेतमजुरांना 26,000 मदत द्या, रोहित पवार यांनी केली मागणी. मोठे आकडे जाहीर करून शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळ फेकली. महायुतीनं शेतकऱ्यांसोबत राजकारण केलं तर अंगाशी येईल, बच्चू कडू.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
प्रकाश आंबेडकर म्हणाले, सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करणाऱ्या वकिलाचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंध, संघाचं या प्रकरणावरील मौन ही हल्ल्यामागील प्रेरक शक्ती. महायुती सरकारनं लाडका गुंड योजना आणावी, गुंडांचं पालनपोषण करणारं सरकार अशी जाहिरात द्यावी. सचिन घायवळ शस्त्र परवाना प्रकरणी विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. रामदास कदम म्हणाले, राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधिमंडळातील एका उच्च आसनावर बसलेल्या व्यक्तीच्या सूचनेनुसार गँगस्टर निलेश घायवळ याच्या भावाला शस्त्र परवाना देण्याचा निर्णय घेतला. हिंगोली जिल्ह्यातील घोडा येथील घरकुलाच्या अनुदानासाठी सरपंच रावसाहेब नामदेव पाईकराव यांना 5,000ची लाच स्वीकारताना एसीबीनं पकडलं रंगेहात.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.